श्री अंबाबाई तालीम संस्थेचे नर्सिंग महाविद्यालयाचे उद्घाटन उच्च व तंत्र शिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. श्री अंबाबाई तालीम संस्थेमध्ये नवीन कोर्सेस आहेत, त्यामध्ये आता न नवीन नर्सिंग महाविद्यालय सुरू झालं आहे. या संस्थेचे आता लवकरच आणखी मेडिकल कॉलेज होमिओपॅथिक सुरू होईल. अनेकांना शिक्षणासाठी पुणे, मुंबई या शहराकडे जावे लागत होते. आता भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये अनेक कोर्सेस सुरू झाले, त्यामुळे विद्यार्थ्यांना चांगली सोय निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. ते श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या नूतन नर्सिंग महाविद्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या नूतन नर्सिंग महाविद्यालयास मंजुरी दिली आहे. संस्था मोठी करण्यासाठी संजय भोकरे यांनी फार कष्ट घेतले आहेत. ते पुढे म्हणाले, nursing, paramedical staff, X-ray technician आणि रेडिओलॉजिस्ट फक्त जर्मनीमध्ये चार लाख पाहिजेत. पॅरामेडिकल देणारं सेंटर, बी एस सी नर्सिंग हे सुरू करावे. त्यांच्या पुढील वाटचालीस आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचेही ग्वाही त्यांनी दिली आहे. श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या नूतन नर्सिंग महाविद्यालयाच्या इमारतीचे उद्घाटन सोहळा भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट येथे उच्च व तंत्रशिक्षण तथा संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील तसेच वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नायकवडी, माजी खासदार संजय काका पाटील, मोहन मनकडे, डॉक्टर विनोद परमशेट्टी, एबीपी माझाचे मुख्य संपादक राजू खांडेकर, संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, इंद्रजित घाटे उपस्थित होते.
शेवटी येतो, पण त्याच्या आधी एक शैक्षणिक अपेक्षा राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून व्यक्त करतो की आता भारतामध्ये इनोव्हेशन, संशोधनाला पर्याय. संपूर्ण जग श्रीमंत कसं झालं तर त्याने संशोधन खूप केलं, इनोव्हेशन मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याच्यातून शोध सिद्ध झाल्यानंतर त्याचं पेटंट घेतलं, ते खिशात ठेवलं आणि ह्याच्या आधारे तुम्हाला काय करायचं द्या रॉयल्टी. असं वर्षानुवर्ष केव्हा तरी लागलेल्या लावलेल्या संशोधनाचं पेटंट घेऊन ते त्याची रॉयल्टी घेत अतिशय सुखाने जगतायत व्यक्ती, संस्था आणि राष्ट्रसुद्धा. आणि त्यामुळे त्याच्याशी कॉम्पीट करायचं असेल तर बाकी सगळ्या गोष्टी करू, पण खूप मोठ्या प्रमाणावर संशोधन होऊन, जसं कोविडच्या वेळेला झालं की कोविडच्या वेळेला व्हॅक्सिन आपण शोधलो, श्रेय अनेक शास्त्रज्ञांना जातं, ते श्रेय या देशाच्या पंतप्रधानांना जातं की त्यांनी सपोर्ट केला. पासष्ट लाख करोड इतकी मोठी अमाऊंट ही त्याच्यामध्ये खर्च करावी लागणार होती, कारण संपूर्ण देशाच्या एकशे बेचाळीस कोटी लोकांना ते मोफत द्यायचं होतं, पैसे घ्यायचे नव्हते. साठ गरीब देशांना मोफत किंवा स्वस्त द्यायचं होतं. मोदीजींनी संपूर्ण रिसोर्सेस त्याच्या मागे लावले आणि त्याच्यातून आपण कोविडचं व्हॅक्सिन शोधलं आणि संपूर्ण जगाला एका अर्थाने चांगल्या अर्थाने आपण आपल्याला नमस्कार करायला लावलो. म्हणजे मला मोह होतोय मध्येच ते उदाहरण सांगायला की ज्यावेळेला भारती पवार नावाच्या आदिवासी उत्तम डॉक्टर, अतिशय हुशार, ह्या देशाच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री झाले. मी त्या राज्याचा अध्यक्ष होतो, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटायचं की मी अध्यक्ष आहे ना, ते नाव सुचवलं आणि झालं. मग ते स्वाभाविकपणे येणं, बुके देणं, आभार मानणं. भारतीताई आले आणि म्हणाले की दादा खूप बरं वाटतं, मंत्री झाल्यानंतर बरं वाटणार ना म्हणाले, आणि त्यामुळे बरं वाटतं. वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येतात आणि अतिशय वाकून नमस्कार करून म्हणतात की मॅडम एक्सीड our Kota, आमचा व्हॅक्सिनचा कोटा जरा वाढवा. त्याला म्हणून कॉलर टॉट बरं वाटलं की ज्या देशाला अमेरिकेतून लाल गहू मिलो आणून लोक जगवावी लागली, तो देश साठ देशांना कोविडचं व्हॅक्सिन देतोय आणि त्या त्या देशाचा प्रमुख माझ्या पुढे म्हणजे देशापुढे वाकून असं म्हणतोय की आमचा कोटा वाढवा. पण खूप बरं वाटलं. त्यामुळे
राजकारणी मंडळी आहेत, पत्रकार आहेत, सगळे आहेत, क्रीडापटू पण आलेले आहेत. परंतु आज नर्सिंग कॉलेज जे आपलं नव्यानं झालं त्याचं उद्घाटन होत आहे आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपले आधारस्तंभ, आपली प्रेरणा, अंबाबाई तालीम संस्थेच्या मागे कायम ठामपणे उभारणारे आणि वैयक्तिक संजय भोकरेच्या मागे ठामपणे कायम पाठिंबा देणारे एक राज्याचे नेते, कारण अल्पावधीत राज्याचे नेते थोडेच झालेत महाराष्ट्रामध्ये, त्यातले आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते अल्पावधीतच राज्याचे नेते बनले, असे आपल्या सगळ्यांचे लाडके राज्य मंत्रिमंडळातलं एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे चंद्रकांत दादा पाटील, आपलं पालकमंत्री. हा पालकमंत्री आता तुमचे बरेच वाद चालले आहेत त्यामुळे मी काढत नाही, पण ते हे बदल होणार नाही मला माहिती आहे. अरे आता बदलाचं चाललं ना, राजीवजींची एबीपी माझा मगाशी मागच्या वास्तविक ते पुण्याला हवे होते हो, सगळ्यांची अपेक्षा पुण्यातल्या लोकांची पण तीच होती. असो, पण दादांचं मी मनापासून दादांचं मी मनापासून स्वागत करतो. ज्यांच्या हस्ते आज नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन झालं इमारतीचं, ते अतिशय प्रेमळ एक असं व्यक्तिमत्व आहे की मी बऱ्याचदा यूट्यूबवर त्यांच्या माझ्याकडनं यूट्यूबवर क्लिप पडले आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी त्या बघितलेल्या पण आहेत की ते सध्या महाराष्ट्रात काही व्यक्तिमत्व गाजत होती निवडून येण्याच्या बाबतीत, अशातलं ते एक व्यक्तिमत्व म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक उच्च वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब. मुश्रीफ साहेब, तुम्ही गाजला मात्र हे नक्की आहे बरं, सगळीकडे गाजत होता आणि सगळ्यांना कशी आतनं टांग लावायची, कोल्हापुरातली ती प्रसिद्ध टांग ती तुम्हाला चांगली जमते असा अर्थ झाला त्याच्यातून. तुमचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि
कोल्हापुरात अटीतटीची नाही झाली तर मजा येते.
असे मुश्रीफ साहेब आहेत ते आमचे, आणि एकदम दिल.